माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनो, आपला शेतकरी ब्रँडेड आहे, ब्रँड आहे, प्युअर ब्रँड. का त्याला किती काही धुवान, किती काही घासान, तो तसच्या तसाच राहणार. कळलं काय? नाही कळलं? सांगतो आहे, पुन्हा बघ व्हिडिओ. आवडला लाईक करजो, चॅनल सबस्क्राईब करजो आणि कॉमेंटमध्ये लिहिजो जय जवान आणि जय किसान. आणि कुठून बोलत आहे तू, कुठून व्हिडिओ बघत आहे, हा पूर्ण सांगजो मला कमेंटवर. अरे, एक व्यापारी मार्केटमध्ये दुकान लावतो आणि कस्टमरला सांगतो की हा आमचा कपडा ब्रँडेड आहे, ब्रँडेड, आणि कपड्याचा भाव 6 ते 7 हजार रुपये, घ्याशीन तर घ्या, नाही तर चालले जा. दुकानदार, कस्टमर म्हणते, एवढं महाग? कारण कॉटन आहे, प्युअर कॉटन, आणि प्युअर कॉटन आहे आणि ब्रँडेड आहे. बघू शकता तुम्ही कपडा कसा आहे, मुलायम. कस्टमर म्हणतात, अरे बापरे, एवढा ब्रँड, एवढा ब्रँडेड. तर विचार करा दादा, ज्या कापसापासून तो कपडा बनला ब्रँडेड, तो पिकवणारा किती मोठा असेल याचा विचार केला काय? नाही केला. आमचा शेतकरी ब्रँड आहे आणि शेतकऱ्याले चिल्लर बनवणारं हे सरकार आहे. त्या कारणामुळं आमचा जो कापूस, आमचा जो कॉटन हा चिल्लरनं मी घेतो आणि पैशानं विकतो, लाखानं विकतो. कोण? व्यापारी. मग विचार करा तुम्ही, आमचा शेतकरी किती ब्रँड असेल. आमचा ब्रँड असा आहे का आम्ही किती काही धुतलं ना तर आमचा रंग तसच्या तसाच राहतो. आम्हाला किती काही घासलं ना तसच्या तसं राहतो, कारण आम्ही ब्रँडेड आहे. शेतकरी प्युअर ब्रँडेड आहे, प्युअर सोनं आहे. कारण तो मार्केटचं सोनं घासल्यावर त्याच्यावर तर रेघा पडते, पण हा शेतकरी असा आहे, त्याला किती काही घासा तो तसच्या तसाच राहणार, कारण ब्रँडेड ब्रँडेड असतो. कारण जन्म आम्ही देतो ब्रँडेडला. कळलं काय दादा? आणि ह्या सरकारनं चोलर बनवून ठेवलं शेतकऱ्याले, कारण आमचा शेतकरी हा चोलर नव्हता दादा. जेव्हा बळीराजाचं राज्य होतं, जेव्हा शेतकऱ्याचं राज्य होतं, आमचा शेतकरी हा खुश होता, मनाने होता, तनाने होता आणि पैशाने सुखी होता. आता आमचा शेतकरी मनाने दुखी आहे, पैशाने दुखी आहे आणि तनाने दुखी आहे. विचार करा. अरे, गांडी खालची चड्डी फाटली आहे म्हटलं, कपडे फाटलेले आहे, ते शिवासाठी ती सुई भेटून नाही राहिली. दुसऱ्याला मागायला चाललो तर म्हणते, त्या घरी सुई आहे नाही काय? विचार करा तुम्ही, शेतकऱ्याला भीक मागायची पाळी येऊन राहिली आणि सरकार कुंभमेळ्याला 14,000 ते 15,000 कोटी देऊन राहिला दान आणि शेतकरी मरून राहिला इथं, तो उपोषण करून राहिला.
उपाशी राहून राहिला, लेकरं पोरके होऊन राहिले आणि फाशी घेऊन आला शेतकरी, कारण कर्जवाल्याच्या घरची दरवाजा वाजून राहिला आहे का रे श्याम्या घरी? विचार करा जोगती गोष्ट आहे. किती नालायक सरकार असायला पाहिजे हे. फक्त शेतकऱ्याला आश्वासन देते. आश्वासनासाठी शेतकऱ्यानं एवढी मोठी डिग्री घेतलेली आहे, मी तुम्हाला सांगू शकत नाही. आश्वासन म्हणजे एक प्रकारची डिग्री आहे त्याच्याजवळ. त्यानं सुधारणा एवढ्या भाषणात केल्या की खूपच, एवढे तरीके करू राहिले भाषणात, काही सांगू शकत नाही. अरे, भ्रष्टाचारी सरकार आहे आणि शेतकरीला गुलाम बनवण्याचं ठरवलं यांना. एक दिवस असा येईल का आपल्या जमिनी पुरा हिसकावून घेऊन घेईल आणि आपल्याला नोकर म्हणून आपल्या जमिनीत काम करावं लागेल. एक दिवस असा दिवस येईल, समजलं काय? अरे, शेतकरी उभ्या सोयाबीन रोटावेटर मारून राहिले. व्हिडिओ दाखवतो, तुम्ही पाहून घे जा, आजूबाजूने दिसतेच. शेतकरी उभ्या सोयाबीन रोटावेटर मारून राहिले, शेतकरी झाडाच्या फांदी लटकून राहिला. शेतकऱ्याच्या सोयाबीनचं झाड आहे ना, त्याला सोयाबीनच्या शेंगा नाही रे. विचार करायची गोष्ट आहे. शेंगा नाही आहे तर काय करण? लागलेला खर्च निघून नाही राहिला आणि सरकार म्हणते एवढे देतो, तेवढे देतो. अबे देतो ना, दे ना तरी, तेवढे तरी द्या, पण तेवढे पाठवून नाही राहिले तुम्ही, चिल्लर पाठवून राहिले. हा, कोरडवाहूवाल्याला 17 ते 18 हजार रुपये आले नाही अजून. कधी येणार ते? हा, का आश्वासनच भरले आहे काय? अरे, डीबीटीच्या मार्फत टाक ना पैसे. हा, त्या लाडक्या बहीण इलेक्शनच्या टायमावर कसे टाकले खटाखट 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 खटाखट, तेव्हा जोर आला होता काय तुम्हाला? हा, तेव्हा जोर आला होता काय? कारण इलेक्शन होतं तेव्हा जोर येणारच आहे. आणि आता टाक ना. अरे, खरी गरज आहे आता, आता खरी परिस्थिती शेतकऱ्याची आता बिकट आहे. आता गरज आहे शेतकऱ्याला तुमची, म्हणून शेतकरी हात जोडून आला, पाय जोडून आला, उपोषण करून राहिला. आणि तुम्हाला बाप समान आहात तुम्ही, शेतकऱ्याचे बाप समान आहात तुम्ही, पिता समान आहे, या लाजा वाटायला पाहिजे तुम्हाला. शेतकऱ्याने तुम्हाला यासाठी निवडून दिलं काय? हा, काय शेतकऱ्याच्या काळजाशी खेळायची? अरे, कसे पत्थर आहे रे तुमचे हार्ट, तुमचे दिल. खरं आमचा शेतकरी असा आहे की दगडावर पीक करतो, पीक उभं करतो, पण तुमचा जे हार्ट आहे ना, दगड आहे ना, दगडासारखं झालेला आहे, त्याला मुलायम करायसाठी आमच्यापाशी काहीच नाही, अश्रूशिवाय काहीच नाही, डोळ्यातून पाणी शिवाय काहीच नाही आमच्याजवळ. आणि शेतकरी ब्रँडेड असलेला, त्याला तुम्ही चोलर बनवून ठेवलं, चिल्लर बनवून ठेवलं. शेतकरी ब्रँडेड आहे, ब्रँडेड राहणार आणि तुमच्यासारखे व्यापारी लोक त्याचा फायदा घेऊन राहिले, दुसरं काहीच नाही. किती असायला पाहिजे रे सरकार? हा, सरकारला शरम वाटत नाही, काही नाही. अरे, सरकार बदनाम नाही ते, तिथं आपण बदनाम आहे, तिथं आपण हरामी आहे, शेतकरी हरामी आहे, चोल्लर आहे आपण. कारण स्वतःची बेइज्जती स्वतः करून राहिलो आपण. काहून? कारण आपण मटण आणि दारूसाठी विकल्या जातो आणि झेंडे पकडण्यासाठी विकल्या जातो. इलेक्शन आलं, आपल्यासारख्या बेरोजगार पोराईले, आपल्या शेतकऱ्याच्या पोराईले जवळ करून घेतात ते, जवळ करून घेतात आणि जाती जातीत भांडणं लावतात, धर्माधर्मात भांडणं लावतात आणि आपले लेकरं तुरुंगात जातात आणि त्याचे लेकरं मस्त फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये, बाहेर देशात अभ्यास करतात, फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये जेवण करतात, बाहेर देशात अभ्यास करतात, डॉक्टर मोठ्या मोठ्या पदव्या घेतात आणि सुशिक्षित बनतात, सुशिक्षित बनतात. आणि आपले लेकरं जेलात सडतात, घेणं देणं काहीच नाही. समजलं काय? आपले लेकरं जेलात सडतात, घेणं देणं काहीच नाही. इलेक्शनच्या टायमाच्या वेळेस त्यांना जातीतील, आपल्या जात शोषित पीडित वंचित बहुजनाच्या जातीतील लोक दिसते, तेले देते बिघडून, दारू मटण चारते आणि झेंडे देते पकडून. आणि आपले लेकरं सहायचे त्याचे नावं घेते, त्याचे नावं घेते आणि बोंबलते, "आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है." गांडी खालची चड्डी फाटली राहते, बनियान फाटली राहते, 2 दिवसाची सोय नसते राहत धाची, उद्या काय होणार याची काही हे नसते राहत ध्यान. आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है, हम तुम्हारे साथ है, साथ है करता करता पोलीसवाले पकडते, काय होते तर पोलीसवाले पकडते आणि जेलात देते घालून. काहून? घेणं देणं काहीच नाही. आणि जो असतो, जे राजकारणातले लोक असते मोठेवाले, ते बाजून होऊन जाते. आणि काय होते, हा जेलात सडून ते काय होय, कार्यकर्ता होय म्हणते आमचा कार्यकर्ता. वा, काय कार्यकर्ते आहे रे, जेलात सडून राहिले बिनकामी. हे कार्यकर्ते दुसऱ्या दिवशीचे सांजे भागू शकत नाही. दुसऱ्या दिवशी काय खायचं हे माहीत नाही. घरी तेल नाही राहत, बायको कळकळ करते, कोणाकोणाचं लग्न होत नाही, लग्नासाठी इकडे तिकडे फिरते पोरी पाहासाठी, त्याला पोरगी देत नाही, कारण बेरोजगार असते ना. आणि मंत्रसंत्राचे लेकरं कधी पाहिले का कोणाच्या झेंडा पकडताना कोणाच्या ह्याच्यात? नाही. ते मस्त अभ्यास करते, अमेरिक्यात मोठ्या मोठ्या देशात अभ्यास करते, मोठे मोठे पदवी घेते आणि मस्त खुर्चीवर बसते ना. आपले लेकरं पाजर पाडते, लोकांचे झेंडे पकडते. वा रे. आणि दारू आणि मटणानं विकल्या जाते. आणि बोंबलतो आपण, मालाले भाव पाहिजे, कर्जमाफी पाहिजे, हेक्टर पाहिजे, ते पाहिजे. त्याच्यापेक्षा कोणाचा झेंडा पकडायचा नाही. एकीकरण या शेतकऱ्यांनो, एकीकरण या, हंबरडा फोडा, तेव्हाच त्या सरकारला जाग येईल. नाहीतर आपल्याला जितेजी मारलं जाईल आणि मशानभूमीमध्ये जाळायला लाकडं कमी पडणार, माणसं भरपूर राहणार आणि जाळणार आहे, माणसं कमी पडणार. विचार करता तुम्ही. आणि एक दिवस असा येणारच आहे. समजलं काय? जय जवान, जय किसान.